नमस्कार मंडळी, प्रथमतः रॉयल नाय देव चॅनल तुमच्या सहवर्षाचं स्वागत करत आहे. मंडळी, आज भव्यदिव्य बिनजोडचा अड्डा पार पडत आहे कडाव केसरी. आजच्या कडाव केसरी या बिनजोडच्या अड्ड्यामध्ये चांगलाच आपल्याला टॉपच्या लढती बघायला मिळतात आणि टॉपच्या बिनजोड शर्यती देखील बघायला मिळतात. तर मंडळी, आजच्या कडाव केसरी या मैदानामध्ये बिनजोडच्या अड्ड्यामध्ये एक सर्वात टॉपची आणि चांगलीच मोठी बिनजोड शर्यत आपल्याला बघायला मिळाली. खरं तर बऱ्याच दिवसापासून जे लाखो शर्यतप्रेमींची इच्छा होती की या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील आणि महाराष्ट्रातील बकॅडॉन, आपला लाडका बकॅडॉन पळाला पाहिजे होता MP king शहरासोबत. काही दिवसापूर्वी MP king शहरा हा महाराष्ट्रामध्ये आला आणि बऱ्याचशा टॉपच्या नंदीसोबत पळाला आणि बिनजोडचा मानकरी ठरला आणि त्याला तुफानी स्पीड आहे. काही दिवसापूर्वी आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह mathur1001 सोबत MP king शेरा पळाला. तर तेव्हापासून लाखो शर्यतप्रेमींची इच्छा झाली बकासूरची आणि MP king शेराची गाडी मैदानामध्ये चांगली पळेल आणि आज तो एक जुळून आला आणि आजच्या कडाव केसऱ्या मैदानामध्ये लाखो शर्यतप्रेमींची इच्छा पण पूर्ण झाली आणि सुंदर अशी बिनजोड शर्यत पण बघायला मिळाली. म्हणजेच बकॅडॉन पळाला आणि बकॅडॉनसोबत पळाला MP king Sherabai. Sherabai आणि बकॅडॉन यांच्याविरुद्ध बिनजोडला होते बादल आणि पक्षा. ही गाडी देखील चांगली पळाली. तर मंडळी, आजच्या बिनजोड शर्यत म्हणजेच ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील टॉपची बिनजोड शर्यत झाली. दरवर्षी बकॅडॉन हा कडावला बिनजोड शर्यत खेळायला जातच असतो. मागच्या वर्षी बकासूर कडावला बिनजोड शर्यतीला आलता, त्यावेळी चांगलीच बिनजोड शर्यत बकॅडॉनची झालती. पण आजची बिनजोड शर्यत तर खरं तर लाखो शर्यतप्रेमींची ह्या बिनजोड शर्यतीकडे नजर होती. कारण की जेव्हा कळलं की बकॅडॉन आणि शेराबाई आज बिनजोडला पळणार, तेव्हा लाखो शर्यतप्रेमी हे खुश झाले. कारण की प्रेक्षकांना माहीत होतं जो काही शेराबाईचा स्पीड आहे आणि पब्लिकला पण एकदम फिट्ट पळतो शेराबाई. त्यामुळे आजच्या मैदानामध्ये लाखो शर्यतप्रेमींची इच्छा होती हा पेहरा असेलच, पण तोच पेहरा निघाला आणि इच्छा पण पूर्ण झाली. खरं तर बिनजोड शर्यत अतिशय उत्तम झाली आणि आजच्या बिनजोडचे मानकरी आपला बाक्या डॉन आणि शेरा डॉन झालेच. खरं तर गाडीवरती ड्रायव्हर होते आपले सर्वांचे लाडके ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण त्यांना खासियत माहिती झाली बाक्या डॉनचे. बाक्या डॉनचे ड्रायव्हर म्हणजे चालू शहरांचे टॉपचे बबलू चाचा. तर मंडळी, आज कडाव इथे अशी भव्यदिव्य बिनजोड शर्यत पार पडली आणि त्या बिनजोड शर्यतीमध्ये आपला सर्वांचा लाडका बाक्या डॉन आणि शेरा डॉन विजय झाले. लाखो शर्यतप्रेमींची इच्छा पण पूर्ण झाली. तर भेटूया पुढच्या काय नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनल एक सबस्क्राईब करा. नक्कीच आज धमाका आणि चांगलाच राडा बघायला मिळाला, मैत्रीपूर्ण शर्यत झाली. तर भेटूया लवकरच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.